नमस्कार, Sushmita recipes & Vlogमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. थंबनेल बघितलंच असेल की मी करायला गेले एक आणि झालं वेगळंच. एक रेसिपी बनवायला गेले पण वेगळीच रेसिपी तयार झाली. तर काहीतरी चुका घडल्या माझ्याकडनं आणि त्या मी चुका तुमच्यासोबत शेअर करते, म्हणजे तुमच्यासोबतसुद्धा असं घडायला नको म्हणून मी हा व्हिडिओ अपलोड करत आहे. तुम्ही म्हणाल की सगळे परफेक्टच रेसिपी दाखवायला पाहिजेत, तर असं काही नाही आहे. आपले फसलेले पदार्थसुद्धा आपण ह्या व्हिडिओ मार्फत दाखवू शकतो, या चॅनलमार्फत दाखवू शकतो. तर मी असाच एक पदार्थ करायला गेले आणि माझ्याकडनं काही चुका झाल्या तर त्यापासून मी वेगळाच पदार्थ बनवला, तर तो मी तुमच्यासोबत शेअर करते. सगळंच परफेक्ट असं नसतं, काहीतरी चुका माणसाकडनं होऊ शकतात. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, मग तुम्हाला कळेल की माझ्याकडनं काय चुकी झाली. तर इथे मी एक वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे, त्यानंतर एक वाटी आंब्याचा रस घेतलेला आहे, एक वाटी साखर घेतलेली आहे, समप्रमाणात घेतलेला आहे, अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे. दूध तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही घालू शकता. आणि हे मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर मी ते वाटून घेतले. थोडीशी साखर आहे पण आपण गॅसवर जेव्हा ठेवू तेव्हा ती वितळून जाईल. तर मी ते एका कढईमध्ये एक चमचा तूप घालून घेतला आणि हे सर्व मिश्रण त्यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि बारीक गॅसवर हे आटवायचं आहे. तर मी आता तुम्हाला सांगते की मी करायला काय गेले होते. तर मी आंब्याची बर्फी बनवायला गेले होते, नारळ आणि आंबा याची बर्फी बनवायला गेले होते. तर आता इथे मी एक चमचा साय घातलेली आहे. मलई जी आहे आपण साठवून ठेवलेली साय, म्हणजे मी घरात साठवते साय आणि त्याचं तूप बनवते, तर तशाच पद्धतीनं साठवलेली साय होती, तर 1-1.5 चमचा मी त्यामध्ये घातलेली आहे. इथे मी एका ताटावर तूप घेतलं आहे आणि तूप लावून घेतलं आहे आणि भांड्यालासुद्धा तूप लावून घेतलेलं आहे. सर्व तयारी केलेली होती मी, आधीच तयारी करून ठेवली, कारण वड्या थापताना गडबड होते म्हणून आधीच तयारी करून ठेवायची असते. मिश्रण आटवून आटवून ह्या स्टेजला आणलेलं आहे. खूप वेळ लागला साधारणपणे एक 10 मिनटं तरी मला लागली मिश्रण आटवायला. आणि ही मी पहिल्यांदाच रेसिपी करायला गेले आणि तुमच्यासोबत शेअर पण करणार होते आणि व्हिडिओ पण केला होता. म्हणलं मला वाटलं की परफेक्ट होईल, पण नाही झाली. असो, तर आता मी हे मिश्रण ताटामध्ये ओतून घेतलेलं आहे. तुम्हाला दिसतच असेल, थोडं मी आधी मिश्रण काढलेलं आहे, अजून थोडं गॅसवर परतलं असतं तर वड्या परफेक्ट झाल्या असत्या. तर आता बघा मी हे थापून घेते आहे. तुमच्याकडनं सुद्धा ह्या चुका होऊ नयेत म्हणून ही रेसिपी मी तुम्हाला शेअर करते. ह्यातून परफेक्ट रेसिपी अशी नाही झालेली.
हे मिश्रण मी साधारणपणे 1-1.5 तास ठेवलं होतं गार होण्यासाठी. मला वाटलं गार झाल्यानंतर वड्या पाडून बघूयात, कारण जेव्हा मी मिश्रण ताटामध्ये काढलं तेव्हा ते पातळ होतं, त्याच्या वड्या बनवूच शकत नव्हत्या. म्हणून गार झाल्यानंतर पाडूया बघितलं तर झालंच नाही. कॉन्फिडन्स असतो एक आपल्याकडे की ही रेसिपी परफेक्ट होणार, पण तशी झालीच नाही. तर मी काय केलं मग त्याचे लाडू बनवले. तो सर्व गोळा एकत्र केला आणि लाडू बनवले. तरी मी बघितलं की होत आहेत का वड्या, होत आहेत का, तर नाही झाले. मग शेवटी मी त्याचे लाडू बनवले. अशा पद्धतीनं लाडू बनवले आणि कसं तरी तो पदार्थ आम्ही खाल्ला, पण चवीला एक नंबर झाला होता. अजून जर मी चांगली परतली असती तर मग अजून चांगली झाली असती. साधारणपणे एक 2-3 मिनटं अजून परतायला हवी होती. परतली असती तर ती परफेक्ट मिठाई दुकानात म्हणा किंवा बेकरीमध्ये जशी आंबा बर्फी मिळते, आंबा नारळ बर्फी, तशीच झाली असती. पण रेसिपी चवीला चांगली झाली आहे, पण बर्फ्या झाल्या नाहीत, म्हणून हे लाडू तयार करण्याचा प्रयत्न केलेला आहे. कसा वाटला माझा हा प्रयत्न नक्की सांगा आणि मी हा व्हिडिओ अपलोड केला आहे तर त्याबद्दलसुद्धा सांगा. तर चला भेटूया लवकरच नवीन रेसिपीसोबत, नवीन प्रयत्नासोबत. मी जमलं तर माझे फसलेले प्रयत्न जे आहेत रेसिपी बनवताना ते सुद्धा या चॅनलवर शेअर करण्याचा प्रयत्न करीन. आणि हो, मी याचं सोल्युशन पण काढले. मी घरी विचारलं माझ्या आईला आणि माझ्या सासूबाईंना विचारलं, तर त्यांनी सांगितलं की अजून थोडं परतायला हवं होतं, बाकी परफेक्ट आहे. तर मी आता नेक्स्ट टाईम जेव्हा बनवीन तेव्हा मी तुमच्यासोबत जमलं तर शेअर नक्की करीन आणि परफेक्ट अशी रेसिपी नक्की बनवीन. धन्यवाद.